जय भीम. मी अरुण वाघमारे, स्वाभिमानी वंचित बहुजन आघाडीचा संस्थापक अध्यक्ष. आम्ही आटपाडी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मतदार राजा परिवर्तन विकास आघाडीचं पॅनल उभा करून ह्या पॅनलच्या माध्यमातून आटपाडी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या सर्व सीटा, म्हणजे जिल्हा परिषदेच्या चार सीटा आणि पंचायत समितीच्या आठ सीटा असे आम्ही बारा उमेदवार आज उभा केलेले आहेत. त्यांचे आज फॉर्मही भरलेले आहेत. तरी ही निवडणूक जी आहे ते लोकशाही टिकवण्यासाठी आहे, लोकशाही मजबूत करण्यासाठी आहे. आता आपण बघतोय जे ते पैशाचा वापर निवडणुकीमध्ये केला जातोय. आमच्याकडे पैसा नाही, आमच्याकडे स्वाभिमान आहे आणि स्वाभिमान घेऊन आम्ही त्या लोक जनतेकडे जाणार आहे, मतदाराकडे जाणार आहे, मतदार राजाकडे जाणार आहे. आणि आमची भूमिका एकच असेल की आज बघतोय दोन हजार चौदा पासून ही महागाई आहे आणि ह्या महागाईचा एवढं म्हणजे पूर्णपणे देश पिंजला आहे, राज्य देश पिंजलेला आहे, पूर्ण घायाळ जायला आहे आणि त्याच्या विरोधात आहे. आम्ही कुणाच्या म्हणजे द्वेष म्हणून नव्हे, पण काय आहे का भाजपनं किंवा शिवसेना असेल याचा दोष म्हणून नव्हे, त्यांनी चांग काम चांगलं केलं नाही, चांग चांगलं काम करत नाहीत, त्यांना एक चाप चांगला बसावा. आमचा एक संघटनेचा, आमच्या एक मतदाराच्या पॅनलचा कुठेतरी वचक बसावा आणि त्या माध्यमातून आम्ही मतदाराकडे जाणार आहे. आणि आमचा जे ही जे आहे संविधान वाचलं पाहिजे, म मतदान हे बॅलेट पेपर झालं झालं पाहिजे. आणि खरं तर या टेंभूचे जनक नागनाथअण्णा नायकवडी आहे, त्याचा विचार घेऊन, गणपतराव देशमुखांचा विचार घेऊन आम्ही पुढे जाणार आहे. डॉक्टर मग सर्वच महापुरुषाचा विचार घेऊन आम्ही पुढे जाणार आहेत आणि हे निवडून लढणार आहे ते आम्ही सर्व ताकदीनिशी लढणार आहे. ताकदीनिशी म्हणजे विचाराच्या ताकदीने लढणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध, जय संविधान.